दादा, एवढी गर्दी का बरं आहे आपल्याकडे?
दादा, आपल्याकडे होलसेल भावामध्ये लॅपटॉप भेटतात.
असं किती रुपयाला लॅपटॉप भेटतो आपल्याकडे?
आपल्याकडे फक्त 8,000 पासून लॅपटॉपची सुरुवात आहे.
नाशिककर, खरंच तुम्हाला 8,000 रुपयांमध्ये लॅपटॉप आणि 6,000 रुपयांपासून पीसी सेटअप होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. एवढेच नाही तर त्यावर 10 गिफ्ट सुद्धा मिळणार आहे, ज्यामध्ये ऍपल, डेल, HP, Lenovo असे सर्व मोठे ब्रँड एकाच ठिकाणी होलसेल भावात भेटतील. ऍपल लॅपटॉप 15,000 रुपयांपासून पुढे, इंटेल कोर i3 10,000 रुपयांपासून, i5 15,000 रुपयांपासून आणि i7 processor 22,000 रुपयांपासून पुढे भेटणार आहे. तुम्हाला जर ऑफिस कामासाठी, प्रोग्रामिंग आणि कोडिंगसाठी किंवा डिझाईन काम जसे ॲटोकॅड, कटिया, मेटलॅब, अँसिस असे सॉफ्टवेअर चालवायचे असेल किंवा गेमिंग करायची असेल, ते लॅपटॉप, कम्प्युटर सुद्धा होलसेल दरात खात्रीशीर मिळण्याचे एकमेव ठिकाण. तसेच यांच्याकडे लॅपटॉप, कम्प्युटर, प्रिंटरची रिपेअरिंग, स्पेअर पार्ट, स्टोरेज अपग्रेडची कामे सुद्धा कमी दरात केली जातात. तुमच्या लॅपटॉपची तुटफूट झाली असेल, अगदी दोन तुकडे झाले असतील तरी फॅब्रिकेशन करून नवीन सारखे करून मिळणार आहे. तर नाशिककर, ही रील सेव्ह करा आणि व्हिजिट करा Techno Care Solution wholesale laptop, Siddhakala bungalow, Ambika स्वीटच्या मागे, अशोकनगर, सातपूर, Nashik and follow for more.